पुतळा काढतो. काही लोकांची अशी मानसिकता असते की वसंतराव नाईकांचा पुतळा हटवताय की काय, अशी भावना होऊन काहीतरी उद्रेक होऊ नये म्हणजे मी रात्रीला पुतळा काढून घेतो आणि दिवसा रात्री दुसरा पुतळा इकडे बसवतो. लोकांमध्ये समजून सकाळी समजणार सुद्धा नाही पुतळा कुठे गेला म्हणून. आणि त्यांनी तो पुतळा बसवला. याच्या आर्किटेक्ट ज्यांनी पुतळा बनवला ते माझ्याकडे 2-3 वेळा आले. मी लक्षात घे, वसंतराव नाईकांचा पुतळा आहे, त्याच्यामध्ये तजबुराई कधी पडता कामा नये, इतका सुंदर तो दिसला पाहिजे. या रस्त्याने जाणारा येणारा प्रत्येक VIP, प्रत्येक पक्षाचा मोठा नेता असेल की सर्वसामान्य माणूस असेल, हा रस्ता क्रॉस केल्याशिवाय त्याला शहरात जाता येत नाही. म्हणून त्यांनी जाताना माझ्या वसंतरावाला अभिवादन करूनच पुढे गेलं पाहिजे, इतका सुंदर तो दिसला पाहिजे.
विजय असो.
सीएम साहेब, तुम्हाला एक विनंती करतो, आम्ही शहर सुंदर बनवण्याचा प्रयत्न करतोय. सर्व आमचे लोकप्रतिनिधी कोणत्या पक्षाचे हा विषय आमच्याकडे नाही. आम्हाला सर्वांची एक इच्छा आहे की हा शहर आणखी सुंदर झालं. आमच्याकडे आयुक्त अनायसे चांगले भेटले, फाईलवर चर्चा लिहित नाही तर कारवाई करतात, हे त्यांचं मोठेपण आहे. आणि म्हणून आम्ही शहरातले 6000 अतिक्रमण काढले सर. आता रस्ते आम्ही केलेत मोठे, परंतु लोकांमध्ये चर्चा सुरू झाली, अरे यांनी अतिक्रमण तर पाडलं परंतु रस्ते कधी होणार आहेत? आणि अतुलजी तुम्हाला एक सांगतो, सीएम साहेबांचं तुमच्याच जवळचे आहेत असं समजू नका, माझं बी त्यांच्याकडे फार वजन आहे. आता सीएम साहेबांनी मंजुरी दिली आणि ते मला दिलेले शब्द कधीही खाली जाऊ देत नाही, भले वेळ कितीही लागो. मागच्या 2.5 वर्ष असेच गेले, पण शब्द त्यांनी खरा केला, त्यांनी मला मंत्री केलंच. म्हणून मला माहिती, मला गॅरंटी आहे, मी या व्यासपीठावर जो काही शब्द त्यांच्याकडून घेईल तो कंप्लीट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमच्या शहराच्या जनतेसाठी साहेब एकच मागणी आहे. आता सिंहस्थ येतोय, जगभरातले लोक नाशिकला कुंभमेळ्याला येणार आहे आणि तेच लोक इकडे घृष्णेश्वर असेल, पैठण असेल, आपेगाव असेल, हे शहरामध्ये येणार आहे. आम्ही एक वेगळं पॅकेज त्या घृष्णेश्वर याचा दिलेलं आहे, परंतु एक विनंती तुम्हाला करतो, हात जोडून विनंती करतो, माझ्या या शहरामध्ये अनेक कारखाने तुमच्या प्रयत्नामुळे येत आहेत. शहर साहेब एवढं वाढतंय, आम्हाला स्वतःलाच आश्चर्य वाटतं. त्या पैठण रोडला गेलं ना तर इतके लोक ते एजंट आहेत जमिनीचे, 200 लोक तिथे रस्त्यावर बसलेले असतात, जगा होणार क्या, एवढ्या जागेचे भाव वाढत चालले.
एवढे लोक इन्व्हेस्टमेंट करायला लागलेत आणि हे शहर या 2.5 ते 3 वर्षामध्ये इतकं झपाट्याने वाढणार आहे. जे प्रॉपर आहे त्यांनाच विचार करावा लागेल की आपलं घर इथंच आहे ना म्हणून. म्हणून या एवढं वाढणाऱ्या शहरामध्ये साहेब ते तेवढं सुंदर दिसलं पाहिजे. म्हणून तुम्हाला एक हात जोडून विनंती या सर्वांतर्फे, आम्हाला एक 3,500 कोटी रुपये द्या, आम्हाला शहराचा कायापालट करू द्या. श्रीकांत या ठिकाणी आहेत, कमिशनर चांगले आहेत. तुम्ही तोही शब्द दिला की पूर्ण पाणी झाल्याशिवाय त्यांची काही बदली होणार नाही. बदली नाही, तुम्ही श्रीकांतजी चांगलं जर काम केलं, कुठे गेलं श्रीकांत?